भजनात विठुराया डोलतो, कीर्तन विठुराया नाचतो, रंगुनी जाई भक्तांचा, पाहुनी लळा विठुरायाचा. सालाबादप्रमाणे श्री महायोगी गोरखनाथाची पालखी सोहळा आषाढी वारीनिमित्त भजन कीर्तन करीत हरिनामाच्या गजरात टाळ मृदुंगाच्या जयघोषात पंढरपूरकडे मार्गस्थ झाली. माऊली माऊली असा अखंड नामघोष करत रस्त्याच्या हिरव्यागार दुतर्फा अशा वातावरणात पिकांना साद घालत हरिनामाच्या जयघोषात आणि भक्तिमय वातावरणात दरवर्षीप्रमाणे ही दिंडी रविवार दिनांक सात जुलै रोजी कडेगाव तालुक्यातील वारकरी संप्रदायाची परंपरा लाभलेल्या कसबे वांगी या गावामध्ये पोहोचले. कसबे वांगीमध्ये वांगी ग्रामपंचायत आणि श्री विठ्ठल मंदिर पारायण मंडळतर्फे दिंडीचे फटाक्यांची आतिषबाजी आणि विठ्ठल नामाचा जयघोष करत मोठ्या उत्साहाने आणि भक्तिमय वातावरणात स्वागत करण्यात आले. सर्वप्रथम येथील जिल्हा परिषद मराठी शाळेत गोरक्षनाथ पालखीचे भव्य दिव्य असे अश्वरिंगण सोहळा संपन्न झाला. यावेळी पुरुषांनी ज्ञानोबा माऊली तुकारामचा जयघोष केला तर महिलांनी फुगडी घालून रिंगण सोहळ्यात साथ दिली. तेथून पालखी विठ्ठल नामाचा जयघोष करत विठ्ठल मंदिरकडे मार्गस्थ झाली. यावेळी अग्रभागी माऊलींचा अश्व भागवत धर्माची पताका खांद्यावर घेत विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल ज्ञानोबा माऊली तुकाराम असा जयघोष करत चाललेले वारकरी, अभंग गाणारे भजनी मंडळी, मध्यभागी पुष्पांनी सजवलेला रथ, त्यामागे डोक्यावर तुळशी वृंदावन घेतलेल्या महिला असं या दिंडीचं स्वरूप होतं. मुख्य कमानीतून हजारोंच्या संख्येने महिला आणि पुरुष या दिंडीत सहभागी झाले. यावेळी संपूर्ण वांगी गाव विठ्ठलमय झालं होतं. प्रत्येकाला जणू काही आपण पंढरपूरमध्येच आहोत असं वाटत होतं. विठ्ठल मंदिरमध्ये सर्व वारकऱ्यांना आणि वांगी गावातील विठ्ठल भक्तांना प्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रसाद ग्रहण करून थोडा आराम करून विठ्ठल मंदिरापासून ही दिंडी पुढे पंढरपूरकडे रवाना झाली. या दिंडी सोहळ्याचे कसबे वांगी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच आणि विठ्ठल मंदिर पारायण मंडळ तर्फे उत्तमरित्या नियोजन केलं होतं.